नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी ही येत असते आणि आपल्यापैकी बहुतेक जण संकष्ट चतुर्थी ही धरत असतात. तर पौष महिन्यात आपण सूर्यनारायणाची पूजा करतो. तर या पौष महिन्यात सूर्यनारायणाबरोबरच आपली ही संकष्ट चतुर्थी आलेली आहे, तर त्यामुळे त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर नवीन वर्षाची संकष्टी चतुर्थीला आपल्याला काही उपाय करायचे आहेत. प्रत्येकजण चतुर्थीचा उपवास पकडत असतो आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर तो उपवास सोडत असतो. तर या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची काय सेवा करायची आहे ते आपण बघूया. गणपतीची उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. तर तुम्ही संकष्ट चतुर्थीला 1 किंवा 11 वेळा अथर्वशीर्षाचे पठण करू शकता. एका वेळेस म्हणणार असाल तर फलश्रुती म्हणा आणि 11 वेळा म्हणणार असाल तर 11 वेळा पठण करून झाल्यावर फलश्रुती म्हणावी. तर संकष्ट चतुर्थीला आपण अभिषेक करत असतो. तर आपल्याला हा अभिषेक करताना काय करायचं आहे, तर पाण्यात तीळ टाकून गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारी शुक्रवारी आहे, त्यामुळे हा तिळाचा प्रभावी उपाय आपण प्रत्येकाने करावा, कारण प्रत्येकाच्या घरात लहान किंवा मोठं मूल असतीलच, म्हणून तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तुमचे मूल मोठे असेल म्हणजे त्याला लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडून अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्या आणि मग अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर हे पाणी आपल्या मुलांना प्यायला द्या, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि बुद्धीची देवता आहे. आपल्या मुलांच्या रक्षणासाठी तरी हा तिळाचा उपाय नक्की करा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तिळाचे लाडू ठेवू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन तिळाचे लाडू दान करू शकता. त्याचे तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. जसे आपण पौष महिन्यात सूर्याला अर्घ्य देत असतो, तसेच या पौष महिन्यातील संकष्टीला आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर तुम्हाला त्यांना अर्घ्य देताना प्रथम हळदी कुंकू व्हायचं आहे, नंतर नमस्कार करायचा आहे आणि नंतर एका तांब्यात पाणी घेऊन त्यात पांढरे तीळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आणि हे अर्घ्य संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळेस देऊन मग उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर 121 दिवसांची सेवा ही आपण संकष्टी चतुर्थीपासून करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, तर चतुर्थीनंतर 121 दिवस म्हणजे चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीपासून मंदिरात, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला नारळ, खडीसाखर, डाळिंब, लाल फूल, सुपारी, 1 रुपया आणि दक्षिणा घेऊन जाऊन आपल्याला ते गणपती बाप्पांसोबत ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरी येऊन 121 दिवस हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करताना तर 121 वेळा कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर तो मंत्र आहे मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. असा 121 वेळा हा मंत्र तुम्हाला 121 दिवस रोज म्हणायचा आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच गणपती बाप्पांची कृपा होईल, तुमच्यावर गणपती बाप्पांची कृपा होईल. ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव होईल. पण ही सेवा करताना तुम्ही श्रद्धापूर्वक भक्तीने करा, म्हणजे तुम्हाला फळ मिळेल. धन्यवाद.